यस असते, यम असते, असते ना सर? आपलं दुकानात गेल्यानंतर त्याला थोडी सर म्हणता तुम्ही. हां, मीडियम साईजचं दे, मीडियम साईजचं, एम साईजचं. स्मॉल दे, स्मॉल. अच्छा स्मॉल, बारके बुरके. हां, स्मॉल दे, स्मॉल दे, स्मॉल दे. थोडासा माझ्यापेक्षा जर जाडा असला तर अ लार्ज दे, लार्ज. एक्सेल, डबल एक्सेल चालला वाळत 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 वाळत. हां दे रे दे रे. दुकानात गेला अंडरवेअर पाहिजे किती? ट्रिपल एक्सेल. बापा हे घ्या, भेटत नाही. दुसऱ्या दुकानात जा, ऑनलाईन बोला, ऑनलाईन ऑनलाईन.
अवेलेबल नाही आहे.
शि शिवा दोन घेऊन जाय, फाडजो, शिलाई मारजो आणि घाल, ऐश कर. हा असं आहे का रे बयाडे हो. चला आता हे बघा, रोमन अंक वेगळी आहे, हे तुमची साईज वेगळी आहे. हा नाही तर म्हणा काय आहे तर. ओके चला आता आपण पाहू. तुम्हाला दर दरवेळेस पेपरात येणार आहे, म्हणजे कालच्या पेपरात मला असं वाटते आले होते रोमन अंक, आले होते ना. बघा यल यल म्हणजे पन्नास, सी म्हणजे शंभर, डी म्हणजे पाचशे आणि एम म्हणजे हजार. एवढंच लक्षात ठेवायचं, बाकी काही घेणं देणं नाही आपल्याला. L C D M, L पन्नास, सी शंभर, डी पाचशे आणि एम. मग तुम्हाला विचारते प्रश्न, एल गुन्हेला सी भागेला डी घ्या रे. मग पन्नास गुन्हेला पन्नास गुन्हेला शंभर गुन्हे भागेला पाचशे. हां सर, ह्या पाच कटला, ह्या पाच कटला, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, दहा. <laughs> यास यास. <laughs> हा बरोबर नाही काय? हा मग आता पाहू, आता पाहू याचं उत्तर किती येते. पन्नास गुन्हेला शंभर भागेला पाचशे. हा हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, पाच दहा पन्नास. उत्तर किती आलं रे? किती आलं उत्तर रे? मग माय बरोबर नाही काय? हा मग बोगस तोंडे तुम्ही हसले काहून? याचंही उत्तर दहा चाललं ना, आणि याचंही उत्तर दहा चाललं. मग अरे माझ्या गणित खतरनाक आहे, जर शिकवायला लागलो का नाही मेले तुम्ही. तुम्हाला तुम्हाला सांगतो फक्त भले गणित येत नाही, पण असं गणित आहे आपलं. मग तुम्ही.